हाय फ्रेंड्स, तर मी आलेले आहे सातारला. तर सातारचं लोकेशन आहे चार भिंतीचं. तर बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं व्ह्यू आहे सगळीकडे, एवढं भारी वाटते ना. तर संध्याकाळच्या संध्याकाळचा व्ह्यू आहे हा, तर खूप छान वाटते. सातारला जातानाच आम्ही या साईडला गाडी पार्क केली. पाहू शकता किती पब्लिक संध्याकाळी येत असतं आणि इथे पाहण्यासाठी खरं म्हटलं ना तर संध्याकाळीच खूप छान असं वातावरण आहे. आणि जे व्ह्यू जो दिसतो ना वरून आपल्याला खाली सातारा सिटीचा, तर तो एकच नंबर दिसत असतो. तर मग चला तर तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वरती पाहूयात आपण पुढे काय आहे. वरती आल्यानंतर हा सुंदर असा नजारा पाहायला भेटला. बघू शकताय सातारा शहर आपल्याला वरून कसं दिसतंय. तर अजून तर खूप वरती जायचंय आपल्याला, तर अजून वरून तर खूप सुंदर असं व्ह्यू दिसत असतो आणि लोकेशन तर असलं जबरदस्त दिसतं ना, बापरे एवढं भारी. आणि म्हणजे खूप छान वाटतं संध्याकाळी इथे पाहायला. मी तर पाहतच बसले, खूप भारी. तर मी इथूनच पाहत होते, तेवढ्यात मैत्रिणी बोलल्या इथं तर काहीच नाहीये, अजून पुढे तर खूप काही आहे पाहण्यासारखं, चल मग पुढे जाऊयात. तर आम्ही पुढे जायला निघालोत. तर पुढे गेल्यानंतर तुम्ही पण पहा कसं आहे लोकेशन. प्रॉपर सातारा शहरातले लोक संध्याकाळी आपला टाइम स्पेंड करण्यासाठी इथं येत असतात. तर असं म्हणजे खूप भारी आहे टाइम घालवण्यासाठी. तर मुलांना वगैरे घेऊन येत असतात, त्याचबरोबर बाकी बाहेरगावावरून येणारे पर्यटकही इथं येतात. तर हे पाहत पाहत आम्ही पुढे गेलोच, तोपर्यंत आम्हाला छान असा शो तिथं दिसला. तर या ठिकाणचं म्युझिक मी म्यूट केलेलं आहे, कारण की कॉपीराईट येते, त्याच्यामुळे मग मी ते म्यूट केलं आणि तिथे दुसरं म्युझिक ॲड करते.
छान असा त्या मुलांचा शो पाहून झाल्यानंतर आम्ही पुढे जायला निघालो. तर म्हटलं अजून पुढे काय आहे, तर इथे मी भिंतीवरती साईडला पा बसलेले आहे, कारण ते जे दृश्य होतं ना तर असं म्हणजे खूप मनाला भावणारं होतं, असं भारी वाटायचं ना, एवढं मनाला प्रसन्न असं वाटत होतं ना, खूप छान वाटत होतं. तर तुम्ही पण पाहू शकताय. तर हे सगळं सातारा शहर कसं दिसतंय आपल्याला चार भिंतीच्या लोकेशनवरून. तर बघा खूप सुंदर आणि मनाला असं प्रसन्न करणारं असं वातावरण. त्याच्यातच फिरायला आलेले सगळे पर्यटक, खूप भारी भारी एकच नंबर वातावरण सगळीकडे होतं. हाय फ्रेंड्स, तर हा आहे अजिंक्य तारा. तर बघू शकताय मी आलेले आहे चार भिंतीच्या तिथे. तर अजिंक्य तारा किती जवळून खूप सुंदर असं लोकेशन आहे, किती छान दिसतंय बघा. आणि इकडे बाजूचं पण बघू शकताय तुम्ही. तर हा जो घाटाचा तिथला रोड दिसतोय ना, तर तो यवतेश्वरच्या तिथला आहे. तर यवतेश्वर पठाराच्या तिथे हा रोड जातो. तर कास पठारला पण तिथूनच रस्ता जातो. तर किती छान असं लोकेशन, संध्याकाळचा व्ह्यू आहे, भारी दिसतंय. ते पाहून झाल्याच्या नंतर आम्ही पुढे जायला निघालो. तर म्हटलं अजून पुढे काय आहे पाहावं. तर मस्त असं म्हणजे तिथे सगळं चार भिंतीचं प्रॉपर जिथं जे मेन ठिकाण आहे तर तिथे जाऊन पोहोचलो आम्ही लास्ट सेंटरला. तर पाहू शकताय तुम्ही सुद्धा कसं आहे तिथं. खूप लोक रील्स वगैरे बनवण्यासाठी, टाईम घालवण्यासाठी संध्याकाळी इथं आले होते. तर आजूबाजूला तुम्ही पाहू शकताय खूप अशी गर्दी आहे मोठ्या प्रमाणावरती. तर मग इथं छान असे मी फोटोज वगैरे काढले मैत्रिणींनी, आम्ही सर्वांनीच फोटो इथे घेतले.
चार भिंतीचं वास्तुवैशिष्ट्य काय आहे बघूयात आपण. शाहू नगरीच्या वैभवशाली काळातील स्मृती जतन करणारी ही टेकडी. या टेकडीवर सातारचे प्रजाहित प्रजाहितदक्ष राजश्री छत्रपती प्रतापसिंह महाराजांनी इसवी सन अठराशे तीसच्या सुमारास चारभिंती म्हणून ओळखली जाणारी इमारत बांधली. या इमारतीस नजर बंगला असे म्हणत. राजघराण्यातील स्त्रिया छत्रपतींची दसऱ्याची स्वारी या इमारतीमधून पाहत असत. येथे जवळच कोपऱ्यावर टेहळणीची जागा आहे. आज येथे चौथरा दिसत असून त्यावर या ऐतिहासिक इमारतीच्या चार भिंती उभ्या आहेत. कालाय तस्मै नमः. सातारा नगर परिषद वैभव जपते जनमानसात. नूतन सातारा नगर परिषद बघा, अठराशे सत्तावन्नच्या काळातील सातारा नगर परिषद कशी होती. तसं इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात झाशीची राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, रंगो बापूजी गुप्ते तसेच हौतात्म्य पत्करणाऱ्या अनेक शूरवीरांच्या स्मरणार्थ इसवी सन अठराशे सत्तावन्नमध्ये शाहूनगर वासियांनी आदराने पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या शताब्दी निमित्ताने उभारलेल्या क्रांती स्मृती स्तंभाचे नाव व ऐतिहासिक चार भिंतीचे तसेच या परिसराचे नूतनीकरण करण्यात आले. महाराष्ट्र दिना एक एक मे दोन हजार एक ला. एवढं छान भारी वाटते ना. राज्यक्रांतीतील बंडाच्या उठावातील गावे, अठराशे सत्तावन्नच्या धामधुमीतला हिंदुस्थानचा नकाशा बघू शकता. हिंदुस्थानचा नकाशा कसा होता पहिला अठराशे सत्तावन्नच्या काळी. तर नंतर आपल्या भारताचा नकाशा चेंज झाला. तर अगोदर असा नकाशा होता. हे चार भिंतीचं केवढं छान दिसतंय ना इकडून, तर किती सुंदर दिसतंय ना हे सगळं पूर्ण. हा रोड तर बापरे केवढा सुंदर दिसतोय हा रोड, इतका भारी वाटतंय ना पाहायला इथून. खरंच चार भिंती खूप दिवस झाले मी म्हणत होते चार भिंतीवरती जायचं, सातारला जायचं, पण योगायोग आला. छान वाटते आता सातारमध्ये. आणि इथं खरं तर संध्याकाळीच बघायला छान आहे, कारण की संध्याकाळीचं जे हे लोकेशन दिसतं ना आणि जो हा नजारा दिसतोय तो अतिशय म्हणजे नजरेत असं साठवून ठेवण्यासारखं दृश्य आहे. खूप भारी वाटते खूप. रस्ते हे किती छान दिसते ना रोडच्या बाजूने सगळं. त्या लाईट दिसतायत त्या मला वाटते अजिंक्य ताराला जाणाऱ्या लाईट आहेत त्या सगळ्या.
अशा पद्धतीने आम्ही मस्त असं सातारामध्ये चारभिंती हे ठिकाण फिरलो आणि मस्त असा आनंद घेतला त्या ठिकाणचं. तर पाहू शकता हे सगळं कसं आहे. तर खूप भारी वाटलं. कोणाला जर जायचं असेल तर नेमकं संध्याकाळी प्लॅन करून सात चार भिंतीला जावा, कारण की कसं संध्याकाळी जे काही बघण्यासारखं असतं ना, दिवसापेक्षा संध्याकाळी खूप सुंदर दिसतं इथलं लोकेशन. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया लवकरच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर.